साहेब नमस्कार हॅलो देवराम लांडे तुमच्या वाढदिवसानिमित्त तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी एका आदिवासी युवकाचा अंत झालेला का आहे काय तुम्ही ब्रेक फेल झाला ब्रेक फेल झाल्यानंतर अशी दुर्घटना व्हायला नव्हती माझाच कार्यकर्ता होता परंतु वाईट घटना झाली जशी माझी दोन मुलं तर तुम्हाला तिसरा मुलगा आहे आणि अत्यंत वाईट घटना पुढे परंतु ते कुठल्याही प्रकारचं असं ब्रेक फेल झाल्यानंतर त्यांना ते हे झालं खरच आलं होतं होत नाही मी स्वतःहून आंत भूल काय नाही एवढंच राजकारण त्यांच्यावरती केलं मी स्वतःपुळून आलो आणि स्वतः तयार आता कुठे स्वतः मला स्वतः आदिवासी आदिवासी साखर समाज लोक आता तुम्हाला समोर म्हणून आक्रोश आहेत काय सांगा भेटेल मला भेटले वडील त्यांच्यावरील भेटले वडील भेटले मला पोझिशन घेऊन आम्ही दवाखान्यात गेलो चारी बी लोक राजकारण करतात विनाकारण राजकारण होते चॅरी पेशंट मी ॲडमिट केले म्हणजे एक दुर्घटना घडली वाईट घटना घडली असं दुर्दैव अशी हाडवैरवर येऊ लोक म्हणतात तुम्ही दोषी त्या सांगा ब्रेक फेल झाला